नमस्कार, आपण आहोत वाई शहरामध्ये. वाई शहराची ऐतिहासिक आणि पर्यटन क्षेत्रातील ओळख ही जगाच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध आहे. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत तो रस्ता आहे वाईतून चालू होतो आणि महाबळेश्वरला जाणारा. लाखो पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात आणि आपण पाहू शकतो की आपण खास या बातमीच्या माध्यमातून दाखवतो की वाई नगरपालिकेचा जो भोंगळ कारभार आहे तो आपण बघू शकतो. हे जे कचऱ्याचं साम्राज्य आहे ते आपण दाखवतो. यामुळं स्थानिकांचं, पर्यटकांचं, विशेष करून इकडे किसनवीर कॉलेज आहे, त्यामुळं अनेक विद्यार्थी या ठिकाणी पायी चालत जात असतात, त्यांच्या देखील आरोग्याला धोका आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी पर्यटक हे रात्री मुंबईतून प्रवास करून येतात, चहा पाण्यासाठी इथं थांबत असतात, त्यांच्या देखील आरोग्याला धोका आहे. आपण जर बघितलं तर वाई नगरपालिकेचा हा भोंगळ कारभार म्हणावा लागेल की ज्यानं पर्यटकांचा असो किंवा स्थानिकांचा असो हे आरोग्य धोक्यात आहे. तर या बातमीची तात्काळ दखल घेऊन प्रशासनानं हा कचऱ्याचं जे साम्राज्य आहे ते हटवावं. येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांचं आणि स्थानिकांचं आरोग्य हे सुरक्षित कसं राहील याची काळजी घ्यावी, कारण नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांच्या आरोग्यासाठी अनेक खर्च जो केला जातो तो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जातोय का, असा देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. या ठिकाणी कॅमेरामन अक्षयसह नितीन गायकवाड, DDM news, Wai.